4 आणि 5 ऑक्टोबरला DYP city मॉलमध्ये आपलं जे एक्झिबिशन झालं होतं, तिथं समृद्धी फूड्सचा एक स्टॉल होता. त्यांचे प्रोडक्ट्स इतके हिट झाले की दोनदा ते स्टॉक आउट झाले होते. यांच्याकडून आज मी बरेच प्रोडक्ट्स ऑर्डर केलेत. प्रोडक्ट्स खूप चांगले आहेत. तुम्हीसुद्धा ऑर्डर करू शकता. पत्ता मी व्हिडिओच्या शेवटी देते आहे. यांच्याकडे घावण्याचं पीठ, मालवणी वड्याचं पीठ, कुळथाचं पीठ, बाजरी, मिश्र धान्याचं पीठ, मोदक, ज्वारी, थालीपीठ भाजणी, नाचणी या सगळ्याची पीठं खूप चांगल्या प्रतीची मिळतात. कोकणी मसाला, मिरची पावडर, हळद, कोल्हापुरी चटणी, गिरगाईचं तूप, कोकम आगळ, कोकम सरबत आणि कोकम हे सगळं त्यांचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. आणि ही सगळी पीठं जी आहेत ही यांच्याकडे जात्यावर दळून घरगुती पद्धतीनं बनवली जातात. मी स्वतःच यांच्याकडून घावण्याचं पीठ आणि मोदकाचं पीठ दुसऱ्यांदा मागवलं आहे. पत्ता मी व्हिडिओच्या शेवटी देते, तुम्ही ऑर्डर करू शकता. मुक्काम पोस्ट पाडळी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे 9270313257.